तुम्ही ग्रामपंचायतच्या खंडाळ्यांना काय निर्णय घेतलेला आहे आता? आता हा माणूस इकडे उपोषण करतोय तर काय निर्णय? तुम्ही तुमचा परिचय द्या पहिले.
मी ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत खंडाळा. त्या अमर उपोषणाबाबत ग्रामपंचायतीशी चर्चा केली असता MECPकडे आम्ही कोटेशनची यापूर्वी 22/11/2023 रोजी मागणी केली होती, परंतु MECPवाल्यांनी आम्हाला असं लिखित दिलं की DPDC योजनेअंतर्गत DP मिळाल्यानंतर आपणास ही जोडणी करून देण्यात येईल. तर आज मी ग्रामपंचायत चर्चा केली असता की MECने आम्हाला कोटेशन दिल्यास त्वरित ग्रामपंचायत सदर निधी भरण्यास तयार.
तर कधीपर्यंत भरणार आहे तुम्ही ते कोटेशन?
कोटेशन MECB मार्फत आम्हाला कोटेशन तात्काळ मिळालं तरी आम्ही लगेच भरायला
जर उद्या तुम्हाला कोटेशन तुम्हाला जर भेटलं तर उद्या भरू शकता का तुम्ही?
हो, भरू शकतो आम्ही.
ताबडतोब.
आमचे मित्र जिल्हा धनगर समाजाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब जानराव हे 2 दिवसापासून इथं आमरण उपोषणाला बसलेले आहे आणि ते जे झटत आहे या रोडला खंडाळा गावामध्ये रहदारी खूप वाढलेली असल्यामुळे तिथं आजपर्यंत अनेक तरुण मृत्युमुखी पडलेले आहे रोडवर ॲक्सिडेंटमध्ये. तर त्या लोकांचा त्यांना कळवळा असल्यामुळे तिथले जे स्टेट लाईट आहे, ब्रेकर नाही आहे, ज्या गाड्या वरतून जोराने येतात भाजीपाल्याच्या याच्या त्याच्या रात्रीच्या वेळेस त्यांचे ॲक्सिडेंट होऊन मोटरसायकलला लटकून आजपर्यंत मला तरी वाटतं हा रोड झाल्यापासून 752 रोड झाल्यापासून 40 ते 50 लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. या संघर्षातून बाळासाहेबांनी जे आजपर्यंत कुठल्याच लोकांनी हा विषय घेतलेला नाही तो बाळासाहेबांच्या जिव्हारी लागला आणि बाळासाहेबांनी तिथं स्पीड ब्रेकर आणि स्ट्रीट लाईट चालू व्हावं म्हणून सनी राज्य शासनाने केंद्र शासनाने करोडो रुपये खर्चून स्ट्रीट लाईट 4 वर्षापूर्वी तिथं चालू केले, परंतु ते 4 वर्षामध्ये 4 दिवस सुद्धा चालले नाही. तरी बाळासाहेबांना एकच विनंती आहे माझी की बाळासाहेबांच्या विनंतीला मान देऊन प्रशासनाने रात्री स्पीड ब्रेकर टाकले. अशीच गोष्ट प्रशासन पुन्हा बाळासाहेबाला यांच्या आमरण उपोषणाला साथ देऊन आणि 2 दिवसात स्टेट लाईट सुद्धा चालू होतील, पण बाळासाहेबांची तब्येत जी खालावलेली आहे या तब्येतीचा बाळासाहेबांनी आपल्या सर्वांच्या वतीनं माझी बाळासाहेबांना विनंती आहे की बाळासाहेबांनी तब्येतीची काळजी घ्यावा आणि तुमच्या आमरण उपोषणाला नक्कीच यश मिळालेलं आहे आणि आता राहिलेलं पण 2 दिवसात मिळाल्याशिवाय राहणार नाही. ही बाळासाहेबाला आम्ही गावकऱ्याच्या वतीने, बाईच्या वतीने, तुमच्या वतीने सगळ्या बाळासाहेबाला सांगू इच्छितो. आणि 2 दिवसामध्ये कुठल्या परिस्थितीत तुमच्या उपोषणाला 100% यश मिळणार म्हणजे वेळ मिळणार आणि गावचे लाईट चालू होणार म्हणजे होणार आणि गावच्या आसपासच्या खेड्याचा जो विषय आहे तो प्रश्न तुमच्यामुळे मार्गी लागणार आहे. एवढं सांगतो आणि थांबतो.
खरंच आहे, आज हा बाळासाहेब जानराव धनगर समाजाचा जिल्हा संघर्ष समितीचे अध्यक्ष असून आता जर तसं जर पाहिलं तर याचा वैयक्तिक कुठलाही प्रकारचा स्वार्थ नाही त्या खंडाळ्यामध्ये. काही याला काही लाखोना रुपये भेटणार आहे का हजारोना रुपये भेटणार आहे, काय गरज आहे ह्या माणसाला समजा त्या गोष्टीची इथं उपोषण करायची? या गोष्टीचा विचार त्या ग्रामपंचायतना त्याच्यानंतर प्रशासनानं करायला पाहिजेत आणि लवकरात लवकर हा निर्णय प्रशासनानं घ्यायला पाहिजेत का बुवा त्या लाईट विषयी काय करता येईल आणि लवकरात लवकर हा निर्णय घेऊन मार्ग सोडवायला पाहिजे.
आता ते तुम्हाला काय दिलेलं आहे यांनी, गंगामाईवाल्यांनी पेपर दिलेलं आहे का? आता ट्रान्सफॉर्मर जे आहे ना, कंपनी बसवते. तुम्ही ती फाईल बघा, बघितली का तुम्ही? तुम्हाला ते 1.3चे पैसे तुम्हाला भरावे लागतात, ते नंतर ट्रान्सफॉर्मर बसवतात, मग कनेक्शनचं तुम्हाला भरावं लागतं. त्यांना एक हमीपत्र लागतं, ह्याचं बिल आम्ही स्ट्रीट लाईटचं बिल आहे ते ग्रामपंचायत भरते. तर ते फाईल बघ सापडली का तुमच्या ग्रामपंचायत? गंगामाईवाल्यांनी 2-3दा पत्र दिलेले आहे. मी पण सांगितलं होतं तो म्हणजे 2 वर्षापूर्वी का करून घ्या. माझ्याकडे रोजच ते बसायचे होते ना, आमच्या शहरात मोठं काम होतं.
आपण आलेलो आहे कलेक्टर ऑफिसमध्ये. तर आपण जे खंडाळ्याचं प्रकरण आहे, स्पीड ब्रेकर असो किंवा लाईट असो, आता त्याच्यामध्ये स्पीड ब्रेकर काल त्या लोकांनी टाकून दिलेले, पण लाईटसाठी ना आमचे जे खंडाळ्याचे ग्रामपंचायत आहे त्याचा कुठल्याही प्रकारचे लोक अजून ह्या बाळासाहेब जानरावकडे यांच्याकडे अजून त्यांनी काही प्रतिक्रिया किंवा मग येऊन सुद्धा भेटायची त्यांनी ते ठेवलेली नाही. तर त्यांना विचारतो का बाळासाहेब, तुम्ही आता उपोषण करून 2 दिवस झाले, तर तुमच्याकडे कोण कोण आला आतापर्यंत?
माझ्याकडं जो जो विषय होता खंडाळ्या गावातील जो आम्ही 25 फेब्रुवारी रोजी ही खंडाळ्यातल्या ज्या समस्या होत्या ही एक त्या नॅशनल हायवेवर गतिरोधक झालं पाहिजे. आणि दुसरी मागणी होती की आमची केंद्र सरकार आणि राज्य सरकारने कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी स्टेट लाईट बसवली होती. आणि त्या स्टेट लाईटचं महत्त्वाचा विषय असा आहे, या भारत देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी महामार्ग झाले असेल की नगरपालिकेच्या ताब्यातून गेले, नगरपालिकेच्या हद्दीतून गेले असेल, नगर परिषदच्या हद्दीतून गेले असेल किंवा ग्रामपंचायतच्या हद्दीतून गेले असेल, त्याचं एक शासनाने GR काढलेला आहे की काम ते जो नॅशनल हायवे चालला आहे तो कॉन्ट्रॅक्टदार करतो, परंतु त्याचं लाईट बिल नगरपालिका असेल, नगर परिषद असेल किंवा ग्रामपंचायत असेल, त्यांना ते भरायचा हे असतं. म्हणून या ठिकाणी संपूर्ण भारतात जर पाहिलं तर मला तरी वाटतं की 4 वर्षे या नॅशनल हायवे होऊन खंडाळ्यामध्ये झाले, परंतु 4 वर्षात तो लाईट एक दिवसही त्या ठिकाणी स्टेट लाईट लागलं नाही, कारण ते पोल चढून चालले. म्हणून आम्ही विविध कार्यालयामध्ये निवेदन देऊन आम्ही सांगितलं की एक तर स्टेट लाईट काढून घेऊन जा किंवा तिला चालू करा, कारण राज्य सरकार आणि केंद्र सरकारची या योजनामध्ये गाव एक उजाडात आलं पाहिजे, गावाला एक वेगळं हे मिळालं पाहिजे, गाव हे तालुक्यात जिल्ह्यात लौकिक झालं पाहिजे. याच्यासाठी ते जिथं जिथं गाव असेल तिथं तिथं त्या याची ही तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे. आणि खंडाळा गावातील ग्रामपंचायत त्यांना ग्रामपंचायतकडं अनेक त्या ज्या काम झाल्या झाल्या या ठिकाणी अधिकारी ते येऊन गेले, त्यांनी सांगितलं की आम्ही ग्रामपंचायतला सांगितलं होतं वेळोवेळी की तुम्ही आम्हाला पत्र द्या की आमचं हे घेऊन तुम्ही DP बसवून तुमचं फक्त पत्र द्या आणि आम्ही लाईट चालू करून देतो. परंतु त्या ग्रामपंचायतला त्यावेळेस त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी आम्हाला पत्र दिलं नाही. परंतु आता जे बी काल ग्रामसेवक साहेब आले या ठिकाणी, वैजापूर तालुक्याचे SDM साहेब सुद्धा होते समोर समोर, की आम्ही आमची 23मध्ये अशी मागणी केली, 24मध्ये असं चेक दिले आणि त्यांनी वापस पाठवले. परंतु महावितरणचे जे काही अधिकारी त्यांच्याबरोबरही चर्चा होती, तर ते म्हणतात की आमच्याकडे सगळं रेडी.